महाराष्ट्रातील नगरपरिषदा, नगरपंचायती आणि महानगरपालिकांमधील सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाड बर्वे कमिटीच्या शिफारशीनुसार औरंगाबाद खंडपीठाचा महत्त्वपूर्ण निर्णय आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे निर्गमित शासन निर्णयानुसार माननीय श्री मनोज रानडे, आयुक्त तथा संचालक, नगरपरिषद प्रशासन संचालनालय, नवी मुंबई यांनी सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने नियुक्ती देण्याबाबत आदेश काढल्याने हजारो लाखो सफाई कर्मचाऱ्यांचा नियुक्तीचा मार्ग मोकळा. याबद्दल आज सन्माननीय आयुक्त तथा संचालक श्री मनोज रानडे साहेब, उपायुक्त श्रीमती पल्लवी भागवत मॅडम, सहाय्यक आयुक्त गावित साहेब आणि श्री संजय राऊत यांचा संघर्ष समिती आणि म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी, अन्यथा तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्रातील सर्व नगरपालिकांमधील बाधित सफाई कामगार आणि त्यांचे वारस बेमुदत आमरण उपोषण आंदोलन सुरू करणार असल्याचा इशारा संघर्ष समिती वतीने देण्यात आला होता. परंतु राज्यातील बहुतांश प्रश्नांच्या संबंधित अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणारे सन्माननीय आयुक्त तथा संचालक श्री मनोज रानडे यांनी सफाई कर्मचाऱ्यांना नियुक्ती देण्याबाबतचे आदेश दी. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केले. महाराष्ट्रातील सर्व नगरपरिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिकांमध्ये सन एकोणीसशे बहात्तर पासून लाड व पागे समितीच्या शिफारशीनुसार अनुसूचित जातीमधील व इतर सर्व समाजामधील एखाद्या सफाई कर्मचाऱ्याने स्वेच्छा निवृत्ती घेतल्यास, वैद्यकीय अपात्रता किंवा एखादा सफाई कर्मचारी सेवेत असताना मयत झाल्यास त्याच्या वारसांना वारसा हक्काने नियुक्ती देण्याबाबतची तरतूद करण्यात आली आहे. याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सफाई कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सर्वसमावेशक आदेश काढला होता. परंतु औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालयात याबाबत एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने दिल्या जाणाऱ्या नियुक्तीला स्थगिती दिली होती. महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समिती व महानगरपालिका कर्मचारी फेडरेशन संघर्ष समिती इतर विविध संघटनांनी तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने सिनियर कौन्सिल ॲड विजयकुमार सकपाळ, सरकारी वकील श्री गिरासे, ॲड बाली, ॲड शिंदे, ॲड शेळके यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्काबाबतच्या नियुक्तीची पार्श्वभूमी, समाजातील स्वच्छतेचे महत्त्व, सर्वांचेच उत्तम आरोग्य हे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्वच जाती धर्मातील सफाई कर्मचारी फार महत्त्वाची जबाबदारी पार पाडत आहेत, ही संपूर्ण सध्याची वस्तुस्थिती कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर भंगी, वाल्मिकी, मेहतर व अनुसूचित जातीमधील सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्क लागू करता येईल निर्णय दिला होता.
परंतु आजही महाराष्ट्रातील नगरपालिका महानगरपालिकामध्ये साळी, माळी, धनगर, मराठा, कोळी, मुस्लिम, रामोशी, वडार, वंजारी व इतर समाजाचे लाखो सफाई कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून सफाई कर्मचारी म्हणून काम करीत आहेत व त्यांना पिढ्यानपिढ्या वारसा हक्काने नियुक्ती देण्यात येत होत्या. परंतु उच्च न्यायालयामध्ये ही बाब न्यायप्रविष्ट झाल्याने अनेक सफाई कर्मचारी वारसा हक्कपासून गेल्या सात ते आठ वर्षापासून वंचित राहिले होते. यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून न्यायालयीन लढाई चालू होती. महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समितीचे ज्येष्ठ कामगार नेते ॲड. सुरेश ठाकूर, श्री अनिल जाधव आणि श्री संतोष पवार हे माननीय संभाजीनगर उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद खंडपीठ येथे संघटनेच्या वतीने प्रत्येक वेळेस उपस्थित राहून संघटनेच्या वतीने सिनियर कौन्सिल ॲड विजयकुमार सकपाळ, सरकारी वकील ॲड गिरासे, ॲड बाली, ॲड बाली यांच्या संपर्कात राहून आपले म्हणणे मांडत होते. यावर दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या वतीने सरकारी ज्येष्ठ विधिज्ञ ॲड विजयकुमार सकपाळ, श्री गिरासे, श्री हरीश बाली यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या बाजूने व शासनाच्या वतीने अतिशय अभ्यासपूर्ण व खंबीरपणे बाजू मांडल्याने औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर खंडपीठ उच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय एस जे मेहरे व माननीय एस बी ब्रह्मे यांनी सदर प्रकरणावरील असलेली स्थगिती उठवली होती. औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निर्णयानुसार शासनाने सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयावरील स्थगिती उठवण्यात आली. त्यामुळे सफाई कर्मचारी यांच्या वारसांना नियुक्ती देण्याबाबत जो आदेश काढला आहे त्याची अंमलबजावणी करण्याबाबत दि. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने सर्वसमावेशक असे नव्याने आदेश काढले तरीही राज्यातील विविध नगरपरिषदांमधील बहुतांश मुख्याधिकारी यांनी माननीय आयुक्त तथा संचालक यांचे कार्यालयाकडे मार्गदर्शन मागून संभ्रम निर्माण केला होता. त्यामुळे न्याय मिळूनही सफाई कामगारांच्या वारसांना वारसाहक्काने नोकरी मिळण्यामध्ये अडसर निर्माण झाला होता. हा अडसर दूर होण्यासाठी सन्माननीय आयुक्त तथा संचालक यांच्या समवेत सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू होता. यामध्ये आयुक्त तथा संचालक श्री मनोज रानडे सकारात्मक आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे आज राज्यातील मुख्याधिकारी यांना समजतील असे आदेश निर्गमित केले आहेत. संघर्ष समितीच्या वतीने पाच मार्च दोन हजार पंचवीस पासून संचालक कार्यालयासमोर राज्यातील मुख्याधिकारी यांच्या नकारार्थी भूमिकेविरोधात बेमुदत आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघर्ष समितीचे वतीने देण्यात आला होता, परंतु त्याची आवश्यकता नाही आली. सन्माननीय श्री मनोज रानडे साहेब, आयुक्त तथा संचालक, नगरपरिषद प्रशासन संचालनालय, नवी मुंबई यांनी जा.
क्र पूर्णांक एक हजार सहाशे त्र्याऐंशी दशसहस्रांश दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये महाराष्ट्रातील सर्व नगरपालिका प्रशासन संचालनालयाने यापूर्वी वेळोवेळी दिलेल्या निर्देश आदेश परिपत्रक रद्द करून वरील आदेशान्वये सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने नियुक्ती द्यावी म्हणून आज आदेश काढले आहेत. हे परिपत्रक निघाल्याने महाराष्ट्रातील सर्वच सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला असून सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्काने नियुक्ती देण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याचे मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य कामगार नेते संतोष पवार व मुख्य समन्वयक अनिलजी जाधव यांनी सांगितले. तसेच महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संघर्ष समितीचे नेते doctor D L Karad and Suresh Thakur, Ramgopal Mishra and Santosh Pawar, Shri Anilji Jadhav and Sunil Walujkar, प्रा. ए. बी. पाटील, श्री भिवाजी वाघमारे, श्री सुभाष कदम, श्री हरी माळी, श्री धनंजय पळसुले, श्री राकेश पाटील, श्री पांडुरंग नाटेकर, श्री रामदास पगारे, श्री भूषण काबाडी, श्री मकरंद पावसकर, श्री अजिंक्य हुलवले, श्री मधुकर भोईर, श्री मोहन मोरे, श्री महेंद्र कांदलकर, श्री जितेंद्र विचारे यांनी राज्यातील जोपर्यंत महाराष्ट्रातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत न्यायालयीन व संघटना पातळीवर ही लढाई चालू ठेवली होती. यामुळेच आज महाराष्ट्रातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना न्याय मिळाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने व सर्वच संघटनेच्या प्रतिनिधींच्या वतीने वरील सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार व्यक्त करण्यात येत आहे. स्टार महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग कर्मचारी संघर्ष समिती.